श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी एका वेगळ्या विषयावरती माहिती देणार आहे. 22 जानेवारीला मोठ्या उत्साहात श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही अयोध्या नगरीमध्ये झालेली आहे आणि या मूर्तीचं जे रूप आहे तर ते डोळ्याचे पारणे फेडतील तर असे हे रूप आहे. अतिशय मनमोहक अशी ही मूर्ती आहे, ज्या मूर्तीमध्ये आपल्याला जिवंतपणा दिसून येत आहे. तर या मूर्तीबद्दलची काही वैशिष्ट्ये आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच आपण जेव्हा श्रीराम मंदिरामध्ये जातो तर तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला श्रीरामांसोबत माता सीता आणि लक्ष्मण हे सुद्धा विराजमान असलेले दिसत असतात. परंतु अयोध्या नगरीमध्ये ज्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली गेली तर या मूर्तीमध्ये एकटे प्रभू श्रीराम आहेत. मग या मूर्तीमध्ये श्रीरामांसोबत सीतामाता का नाही याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. प्रभू श्रीरामांची ही मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज तर यांनी बनवलेली आहे. या मूर्तीचे वजन 200 ते 250 किलोग्रॅम इतके आहे. ही मूर्ती 51 इंचाची आहे. सावळ्या रंगामध्ये ही मूर्ती असून 5 वर्षाच्या बालरूपात ही मूर्ती साकारलेली आहे. श्रीराम हे सहस्रदल कमळावर म्हणजेच सहस्रदल म्हणजे 100 कमळाच्या पाकळ्या असलेल्या कमळावरती उभे आहेत. रामलल्लाच्या या मूर्तीमध्ये कोणत्याही प्रकारची जोडणी केलेली नाही, म्हणजे ही जी मूर्ती आहे तर ती एकाच पाषाणामध्ये बनवली गेली आहे. श्रीरामांच्या डोक्यावर मुकुट आहे, डाव्या हातात धनुष्य तर उजव्या हातामध्ये बाण आहे, कपाळावर गंध लावलेला आहे. रामलल्लाच्या मूर्तीवर काही शुभचिन्हे आहेत, त्याप्रमाणेच विष्णूंचे 10 अवतार तर हे सुद्धा कोरण्यात आलेले आहेत. विष्णूंचे 10 अवतार म्हणजे मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध, कल्की तर हे आहेत. मूर्तीवर एका बाजूला हनुमान तर एका बाजूला गरुड हे सुद्धा विराजमान आहेत. मूर्तीवरती जी शुभचिन्हे आहेत तर त्यापैकी सूर्यदेव हे शुभचिन्ह असून श्रीराम हे रघुवंशीय होते. सूर्यदेव हे रघुवंशाचे प्रतीक आहे. त्याप्रमाणेच सूर्याप्रमाणेच श्रीरामांचे चरित्र हे स्थिर आहे आणि याचे प्रतीक म्हणूनच हे सूर्यदेवांचे चिन्ह हे कोरण्यात आलेले आहे. त्याप्रमाणेच शंख हे सुद्धा शुभचिन्ह या मूर्तीवरती आहे. त्यानंतर शेषनाग, शेषनाग हे श्रीहरी विष्णूंच्या शय्येचे आणि संरक्षणाचे प्रतीक आहे आणि शेषनागाने विष्णूंसोबत अनेक अवतार घेतले होते. त्रेतायुगात लक्ष्मण तर द्वापरयुगात बलराम म्हणून शेषनागाने अवतार घेतला होता, त्यामुळे हे सुद्धा चिन्ह या मूर्तीवरती आहे. त्यासोबतच ओम हे सुद्धा चिन्ह आहे. ओम हे जगातील पहिले अक्षर मानले जाते.
ध्यान करताना किंवा कोणताही मंत्र म्हणताना त्यापूर्वी ओम हे म्हटले जाते, त्यामुळे ओम हे चिन्ह जे आहे तर ते सुद्धा या मूर्तीवरती कोरण्यात आलेले आहे. त्याप्रमाणेच गदा हे एक शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि श्रीरामांचा संकल्प हा गदेप्रमाणे मजबूत आहे. तसेच आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अतिशय शुभ आणि पवित्र मानले गेलेले स्वस्तिक हे चिन्ह जे आपण प्रत्येक हिंदू धर्मकार्यामध्ये स्वस्तिक हे चिन्ह काढले जाते, तर असे स्वस्तिकसुद्धा या मूर्तीमध्ये आहे. श्रीरामांच्या चेहऱ्यामागे निर्माण झालेली आभा हे विश्वाचे प्रतीक आहे. तर त्यांच्या हातामध्ये जे धनुष्य आहे तर ते त्यांचे शस्त्र तर आहेच, पण त्याप्रमाणे श्रीरामांचे शिक्षणाचे आणि त्यांच्या प्रयत्नांचे प्रतीकसुद्धा आहे. आता 5 वर्षाचेच श्रीरामांची मूर्ती जी आहे तर 5 वर्षाचीच का, तर हिंदू धर्मामध्ये बालवय जे आहे तर ते 5 वर्षापर्यंत मानले जाते. चाणक्य व विद्वानांच्या मते 5 वर्षापर्यंतच्या मुलाची चूक जी आहे तर ती माफ असते. या वयापर्यंत मुलांना शिकवण्याचे काम केले जाते. त्याप्रमाणेच प्राचीन ग्रंथामध्ये सुद्धा देवदेवतांचे बालपण हे 5 वर्षापर्यंत वर्णन केलेले आहे आणि त्यामुळे ही जी मूर्ती आहे तर ती श्रीरामांच्या बालस्वरूपातील मूर्ती आहे. आता फक्त रामाचीच मूर्ती का, तर प्रभू श्रीरामांच्या मूर्तीसोबत सीतामाता नाही, कारण ही मूर्ती जी आहे तर ती बालरूपातील आहे. रामाचा जन्म हा अयोध्येमध्ये झाला होता. अयोध्या ही त्यांची जन्मभूमी आहे आणि त्यामुळे बालरूपातील मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली असल्यामुळे सीतामाता त्यांच्यासोबत नाही. सीतेची मूर्ती ही गर्भगृहामध्ये ठेवली जाणार नाही. मंदिराच्या वरच्या मजल्यावर राम, सीता हे असणार आहेत. त्यासोबतच श्रीरामांचे 3 बंधू लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे सुद्धा असतील आणि हनुमान सुद्धा असणार आहेत असे बोलले जात आहे. परंतु या गोष्टीला 8 ते 9 महिने जाणार आहेत. तसेच प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला दागिन्यांनी सजवले गेले आहे आणि हे जे दागिने आहेत तर ते अतिशय भव्य दागिने आणि अतिशय आकर्षक दागिने वापरले गेले आहेत. त्यांच्या डोक्यावरती सोने व हिरे तर यांनी बनवलेला मुकुट आहे आणि याच्या मध्यभागी पन्ना हे रत्न वापरले गेले आहे. कपाळावरील टिळक हिरा आणि माणिकापासून बनवला आहे. कानातल्यामध्ये मोती, पन्ना आणि माणिक हे आहेत, तर नेकलेसमध्ये पन्ना, माणिक, मोती त्यासोबतच हिरे तर हे सुद्धा आहेत. यासोबतच इतर दागिन्यांनी सुद्धा त्यांना सजवलेले आहे. रामाच्या 3 मूर्त्या बनवल्या गेल्या, मग उरलेल्या 2 मूर्त्यांचे काय झाले, तर यापैकी अरुण योगीराज यांनी बनवलेल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही करण्यात आली असून उरलेल्या 2 मूर्ती मंदिराच्या पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर ठेवल्या जाणार आहेत असे सांगितले जात आहे. डिसेंबर 2025 पर्यंत संपूर्ण मंदिराचे बांधकाम पूर्ण झाल्यावर या मूर्तींची वैदिक विधीसह स्थापना केली जाईल तर असे सुद्धा म्हटले जाते. आता ही जी मूर्ती आहे तर ती 51 इंचच का, तर भारतामध्ये बघायला गेलं तर 5 वर्षापर्यंतच्या बालकाची उंची जी आहे तर ती सध्या 42 ते 45 इंच इतकी असते आणि श्रीरामांचा जन्म ज्या काळामध्ये झाला तर त्यावेळेला त्या लोकांची सरासरी जी उंची होती तर ती आताच्या उंचीपेक्षा जास्त होती आणि यामुळेच 51 हा शुभ अंक मानून मूर्ती जी आहे तर ती 51 इंचाची बनवण्यात आली आहे. तर अशी काही वैशिष्ट्ये या श्रीरामांच्या मूर्तीबद्दलची आहेत आणि श्रीरामांसोबत सीतामाता का नाही तर याचे उत्तरसुद्धा तुम्हाला नक्कीच मिळाले असेल.